WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
बोरपाडळे शाळेत योगासन प्रशिक्षण, प्राथमिक शाळेत योग व प्राणायाम मार्गदर्शन. विद्या मंदिर बोरपाडळे, ता.पन्हाळा प्राथमिक शाळेत शनिवार दिनांक 7 डिसेंबर रोजी योगशिक्षक रामदास निकम नाना यांनी योगासने आणि प्राणायामाचे धडे दिले. यामध्ये सुमारे 125 विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी लाभ घेतला. कृष्णात निकम यांनी प्रास्ताविक केले. मुख्याध्यापक बाबासाहेब सोरटे यांनी मान्यवरांचे स्वागत केले. योगासने, प्राणायाम आणि सूर्यनमस्कार केल्याने माणसाचे आरोग्य निरोगी, समाधानी आणि उत्साही राहते. शरीरासाठी दिवसातून फक्त एक तास राखीव ठेवून व्यायाम आसनांवर भर देण्याचे आवाहन रामदास निकम यांनी केले. योगासनाची प्रत्यक्ष योग्य प्रात्यक्षिके झाल्याने विद्यार्थ्यांमध्ये प्रेरणा अन उत्साह निर्माण झाल्याचे शिक्षक संजय पाटील यांनी सांगितले. शाळेसाठी नेहमीच धडपडणारे उपक्रमशील शिक्षक अनिल मोरे यांनी संयोजन केले होते. अशोक कोळी यांनी आभार मानले. Warana न्यूजसाठी कुमारी डॉक्टर ब्रह्मानंदिनी पाटील, आरळे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.